नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. एकोणतीस महानगरपालिकांच्या प्रचाराचा शेवट झालेला आहे. बाईक रॅलीज, भाषणं, पत्रकार परिषदा, दारोदारी जाऊन मतं मागणं हे सगळं संपलेलं आहे. आता सुरू होणार आहे ते लक्ष्मी दर्शन. लक्ष्मी दर्शन हे यापूर्वी सुरू झालं आहे, पण येत्या दोन दिवसात ते वेगाने आणखीन होईल सुरू, गुपचूप होईल, अंधारात होईल, कोणी गाडीतनं नेईल काही, हे आता आपल्याला माहीत झालेलं आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात आहे नगर परिषदा, नगर पंचायती तिथे यांची सत्ता आलेली आहे, पण यांचं समाधान झालेलं नाही. सगळ्या ठिकाणी आपली सत्ता असावी यासाठी ते इरेला पेटलेले आहेत. छान आहे, महत्वाकांक्षा असणं काही वाईट नाही, पण आम्हीच महाराष्ट्राचा विकास केलाय, आम्हीच देशाचा विकास केला आहे आणि आम्हीच जिल्ह्या जिल्ह्यांचा, शहरा शहरांचा विकास केला आहे असं जर वाटतं आहे तर मग वेगवेगळ्या आमिषांचा प्रयोग का सुरू आहे? तुम्ही बघा काय काय यांनी केलेले आतापर्यंत. नगरपालिका, नगर परिषदांच्या मध्ये सुद्धा बिनविरोध निवडणुका झाल्या, बिनविरोध उमेदवार काही निवडून आले. आता महानगरपालिकेमध्ये साठच्या वर बिनविरोध निवडून आलेले आणि त्याचंही समर्थन आपले लाडके देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस करत असतात. वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये त्यांचा आविर्भाव बघा तुम्ही, त्यांचा आवेश बघा आणि बिनधास्तपणे खोटं बोलण्याचा त्यांचा कॉन्फिडन्स बघा. लोकांना सगळ्या गोष्टी पचतायत, सगळं पटतंय आपल्याला असं त्यांना वाटतं, कारण मोदींचा आशीर्वाद आहे आणि शिवाय राज्यामध्ये आपल्याला आव्हान देऊ शकेल असं कोणतंही नेतृत्व नाही आहे हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटतं की विरोधात कोणी असूच नाही. विरोधी पक्षनेता तर त्यांनी त्याचं पद भास्कर जाधवांना दिलं नाही. महायुतीची काल सभा झाली, त्या सभेमध्ये रिकाम्या खुर्च्या होत्या. जर हे एवढे लोकप्रिय होते किंवा आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस, तर प्रचंड गर्दी असायला हवी होती, पण लोकांना पकडून पकडून आणायला लागलं होतं. रिकाम्या खुर्च्या ठिकठिकाणी दिसत होत्या, लोकांमध्ये कुठलाही प्रकारचा एक जोश दिसत नव्हता. हे कशामुळे आहे?
तुम्ही वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलला जाऊन व्हिजिट करा, त्याच्या खाली प्रतिक्रिया पहा. यांनी मीडिया ताब्यात घेतला आपल्या. वर्तमानपत्रात जाहिरातींची सरबत्ती चालू आहे. वर्तमानपत्र सकाळी जे आपल्या घरी टाकलं जातं त्याच्यामधून पॅम्पलेट्स वाटतायत. मी आज काही ठिकाणी बघितलं, त्यांच्या बाईक रॅलीज असतील, बाईक रॅली सगळेच पक्ष काढतात, पण यांच्या ताफ्यामध्ये जेवढ्या बाईक्स असतात, जेवढी वाहनं असतात, तेवढी कोणाच्याही ताफ्यात तेवढी वाहनं असतात. हे कोण? मुख्यतः भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे दोघांकडे अमाप पैसा आहे आणि त्याची अनेक उदाहरणं आपल्या पुढे आहेत. तुम्हाला माहिती असेल की खोके खोके म्हणून ज्यांच्यावरती आरोप केले जात होते आणि त्यानंतर काही काळानंतर जेव्हा कुठे कुठे आरोप झाल्यावरती आरोप करणाऱ्यांच्या गचांड्या हे लोक चिडून प-, पकडत होते, म्हणजे शिंदे सेनेचे लोक नेते. आज अशी स्थिती झाली की भारतीय जनता पक्षाचेच लोक त्यांना खोके खोके खोकेवाले असं म्हणतात. काय करणार याचं? नंतर अजितदादांनी स्वतःच आरोप केला पिंपरी चिंचवड का पुण्यात कुठेतरी, की काही जणांनी त्यांना सांगितलं की ईव्हीएम मशीनची मशीन सेट केलेली आहेत, मतं एवढी एवढी मतं सगळी त्याच्यात अगोदरच सेट केलेली आहेत, म्हणजे प्री प्रोग्राम केलेली आहेत. म्हणजे अजितदादाच म्हणतात, अजितदादाच आरोप करतायत की पिंपरी चिंचवड इतका भ्रष्टाचार कुठेच झाला नाही आणि पुण्यातही चालू आहे तो भ्रष्टाचार. अजितदादांनी आरोप केल्याबरोबर आज अजितदादांचे जे त्यांना निवडणूक किंवा ज्या त्याचा सल्ला देतात, जाहिरातीचा वगैरे सल्ला देतात त्यांना रणनीतिकार म्हणून मला वाटतं नरेश अरोरा नाव, त्यांच्या कंपनीवरती छापा पडला. हा योगायोग आहे का? अजितदादांच्याच पक्षाचे अमोल मिटकरी यांनी याच्याबद्दल संशय व्यक्त केला, नाराजी व्यक्त केली आणि ते म्हणाले सोळा तारखेनंतर आम्ही हे सगळं बाहेर काढू. अजितदादांच्याच सल्लागारावरती हा छापा का? म्हणजे एक प्रकारे अजितदादांना सुद्धा दहशत, त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे का? शरद पवारांशी त्यांनी आघाडी करून पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला आव्हान दिलं. अगोदर म्हटलं जात होतं की ही लुटूपुटूची लढाई आहे, पण अजितदादांनी फारच जोर पकडलेला आहे आणि म्हणून त्यांना घाबरवण्याचा आणि त्यांना बचावात्मक पवित्रा जा जावं त्यांनी असं भाग पाडण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि देवाभाऊ यांच्या राज्यात काहीही घडू शकतं आपल्याला माहिती. विरोधकांना सतावण्यासाठी कशा प्रकारे चौकशा लागतात हे माहिती आहे. त्यामुळे देवाभाऊंच्या लाडीक लाडीक मुलाखती काही ठिकाणी घेतल्या गेल्या, काही अभिनेत्यांनी मुलाखती घेतल्या, काही इतरांनी घेतल्या आणि कसे देवाभाऊ हे आदर्श व्यक्तिमत्व आहे असं ठसवण्याचा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे यांनी मेवाभाऊ असा शब्द प्रयोग केला. आता तो देवाभाऊंना उद्देशून होता का एकनाथ भाईंना उद्देशून होता का अजितदादांना उद्देशून होता माहित नाही, पण मेवाभाई असं त्यांनी म्हटलं. आता तुम्हाला सांगतो, हे वे हे मेवाभाऊ महायुतीतले काय काय प्रकार करतात. म्हणजे अकोटमध्ये एम I am शी युती केली, हे बाहेर आल्यानंतर लगेच फडणवीस म्हणाले मी आम्ही सहन करणार नाही अमुक तमुक वगैरे. पण त्यांच्या एका नगरसेवकाला, बातमीच प्रसिद्ध झालेली आहे, त्यांच्या एका नगरसेवकाला या यांचा पाठिंबा मिळालेला आहे. अं, तुमच्या एम I एमचा भाजपच्या नेत्याच्या मुलाला स्वीकृत नगरसेवक त्यांना पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळे हे गुपचूप हे प्रयत्न चालू आहेत. एम I am हा पक्ष ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला सोयीचं असतं तेव्हा कशा भूमिका घेतो हे आपल्याला माहिती आहे. खुद्द रावसाहेब दानवे जे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री, माजी खासदार यांनीच म्हणलंय की हे आमचे मित्र आहेत जलील, कारण यांचा पक्ष आमच्या मदतीला येतो, असं त्यांचा व्हिडिओ उपलब्ध आहे दानवेंचा. हे जेव्हा धार्मिक कन्सॉलिडेट ध्रुवीकरण करायचं असतं तेव्हा बरोबर भारतीय जनता पक्षाला फायदा होतो. मग औरंगजेब विषय काढायचा, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती छळाचा विषय काढायचा, मग पाकिस्तानचा विषय काढायचा, ऑपरेशन सिंदूरचा विषय काढायचा, काही विषय काढतील ज्याचा महानगरपालिकांच्या विषयाशी काही क्षेत्राशी काही संबंध नाही, पण हे विषय काढतात बरोबर. म्हणजे यांना कुठल्याही तत्वाशी काहीही देणं घेणं नाहीये. ज्याप्रमाणे बदलापूरमध्ये त्या आपटेला जो बलात्काराच्या अत्यंत चिमुकल्या मुलींवरती बलात्काराचा गंभीर जो गंभीर घटना संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली, त्या घटनेमधला हा आरोपी आहे, त्याला स्वीकृत सदस्य नगरसेवक म्हणून घ्यावं म्हणून प्रयत्न झाला, पुढे त्याला माघार घ्यावी लागली. म्हणजे तत्वाशी काहीही भारतीय जनता पक्षाचा शिंदे सेनेचा वगैरे काही संबंध नाहीये. आता तुम्हाला सांगतो एक एक गोष्टी की या लोकांनी काय काय केलेलं आहे. पहिल्यांदा सांगतो की राज ठाकरे यांनी जे आरोप अदानींच्या संदर्भात केले, देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उत्तर दिलं आणि सांगितलं की वेगवेगळे <clears throat> अनेक उद्योगपतींची वाढ झालेली आहे, <clears throat> त्यांच्या संपत्ती झालेली वाढ, त्यांच्या कंपन्यांची वाढ झालेली आहे. राज ठाकरे यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन हे कसे मुद्दे भरकटवतायत याचं चोख उत्तर दिलं. ते म्हणाले राज ठाकरे की उद्योगपतींच्या विरोधात मी नाहीये, उद्योगपतींची गरजच असते नोकऱ्यांसाठी, विकासासाठी, हे आम्हाला माहिती आहे, साधी गोष्ट आहे. हे फक्त फडणवीसांना कळतं असं अजिबात नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे, किंवा एकनाथ शिंदेना कळतं. प्रश्न असा आहे, राज ठाकरे म्हणाले की मुख्यतः विमानतळ, बंदर हे जे गव्हर्नमेंटच्या हातात ज्या काही गोष्टी होत्या <coughs> त्याच यांना मिळाल्या आणि काही ठिकाणी दबाव आणून, म्हणजे आता हा जी व्ही के सारखी कंपनी मुंबईत हे प्रसिद्ध झालेलं आहे सगळं, काही त्यात नवीन नाहीये, की त्यांना त्याच्यातनं बाहेर काढून मग यांना तो मुंबईचा विमानतळ देण्यात आला. आणि एक प्रकारे सरकारी आशीर्वादाने ही मोनोपॉली निर्माण केली जाते वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची, विशेषतः इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये. आणि जगात कुठेही किंवा भारतात एखाद्या उद्योगपतीची अशा प्रकारची वाढ झालेली नाहीये. प्रश्न असा आहे की एकाच उद्योगपतीची वाढ का व्हावी, जे मोदी शहांच्या जवळच आहेत. इतर अनेक उद्योगपती आहेत, इतर अनेक स्टार्टअप्स आहेत. आता याला उत्तर देताना मग अमित साटम पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी काय सांगितलं, कसे मुद्दा इकडून तिकडे नेतात बघा. मुद्दा एखाद्या एकच गुजराती उद्योगपती सगळ्या मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, देशावरती राज्य करतो. तर अमित साटम म्हणतात की राज ठाकरे यांनी कोहिनूर स्क्वेअरमध्ये त्यांची, म्हणजे जे दादरमध्ये शिवसेना भवनच्या समोर आहे कोहिनूर स्क्वेअर, तो त्यांचा होता. मग त्यात किती लोकांना नोकऱ्या दिल्या मराठी उद्योजकांना वगैरे. आता त्या ठिकाणून ते केव्हाच बाहेर पडलेले आहेत. हे राज ठाकरे यांनी कित्येक वर्षांपूर्वी सांगितलेले आहे. पण हे नवीन लोकांना काही माहीत नसेल, आठवत नसेल, मग त्यांना खोटा प्रचार करायचा राज ठाकरेंच्या विरोधात. राज ठाकरे कधीच बाहेर पडले त्यांनी तिथून. मग राज ठाकरे यांनी शिवउद्योग सेना काढलेली होती जेव्हा युतीचा सरकार होतं, जेव्हा भारतीय जनता पक्ष त्यामध्ये होता. मग आरोप काय केला किंवा काय ते मायकल जॅक्सनला तेव्हा त्यांनी आणलेलं होतं. हा शिवउद्योग सेनेचा प्रयोग तेव्हा यशस्वी झाला, मग तेव्हा भाजपही होतं बरोबर. मग यांनी काय सांगितलं की हे म्हणे गाण्या बजावण्याचेच कार्यक्रम करतात. एकदा त्या मायकल जॅक्सनला बोलवलं होतं ते वेगळ्या कारणासाठी, जे ज्याच्यामध्ये काही सामाजिक त्यांना काही काम करायचं होतं किंवा नो शिवोद्योग सेनेसाठी काही प्रकल्प त्यांच्या डोक्यात होते. एखादी गोष्ट होत नाही, काही वेगवेगळी कारण असतात, पण म्हणून ते सतत असे वेगवेगळ्या लोकांना बोलून इव्हेंट्स करतात.
म्हणजे काय काय बोलतात काय, म्हणजे खोटा नाटा प्रचार करायचा, वाटेल ते बोलायचं, हे अमित साटम यांचं काम, हे लक्षात घ्या. आता लगेच प्रकाश महाजन असतील किंवा ते एक रत्न गुण गुणी रत्न आहे बघा आपल्या महाराष्ट्रात, किंवा त्यांना सोडणं राज ठाकरे यांच्या अंगावर किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्यासाठी. आता हे प्रकाश महाजन यांच्याकडे तर कोणी लक्ष देत नाही, हा भाग सोडा. पण तुम्हाला सांगतो, जसं अमित साटम तसे ते तुषार भोसले नावाचा एक माणूस आहे, आध्यात्मिक आघाडी, कुठली आध्यात्मिक आघाडी वाटेल ते बोलत असतो, ते फडणवीसा फडणवीसांच्या इशाऱ्यानुसार बोलतात. त्यांनी काहीतरी फडणवीसांप्रमाणे हे अदानी नाही आमदनी है, म्हणजे राज ठाकरे का प्रॉब्लेम अदानी नाही आमदनी है. काय आमदनी आहे? अदानीच्या विरोधात बोलण्याच्यात काय आमदनी आहे? हे तुषार भोसले हे जे वाघ तुषार सोडत असतात, अत्यंत भंपक माणूस आहे तो. कसली आध्यात्मिक आघाडी, कोण आहे हा तुषार भोसले, कुठून आला तो? देवेंद्र फडणवीस यांनी इतकी टुकार माणसं जवळ केलेली आहेत, मला आश्चर्य वाटते त्यांचं, असं कशासाठी करतात तेच कळत नाही. आता हे एवढं बोलत असताना तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही फार पवित्र आहोत, आम्ही शुद्ध आहोत, तर आता कुठेतरी इथे तिळगुळ भारतीय जनता पक्षवाले वाटत होते, त्याच्याबद्दल तक्रार झाली, प्रचारासाठी आहे तिळगुळ. नंतर तुम्हाला सांगतो की डिसेंबरचं जे हे लाडक्या बहिणींचं अनुदान आहे ना, ते जानेवारीचे अनुदान त्यांना द्यायचं होतं, कोर्टाने सुदैवाने अडवलं त्यांना. बिहारमध्ये असंच त्यांनी केलेलं होतं, बिहारमध्ये अशाच एका योजनेचे ऍडव्हान्स पैसे देऊन टाकले होते उघड उघड, आणि तेव्हा काही हरकत घेतली होती निवडणूक आयोगाने. सुदैवाने इथे अडवण्यात आले त्यांना, हे नशीब आहे आपलं. हे काय ऍडव्हान्स द्यायचे होते तुम्हाला, का निवडणूक आहेत म्हणून? हे उघड उघड आमिष दाखवणं आहे. वाटेल तेवढ्या पुरवणी मागण्या काढायच्या, हवे तेवढ्या म्हणजे आश्वासनांची खैरात करायची जाहीरनाम्यांमधनं, राजाची तिजोरी लुटून काहीही द्यायचं कोणालाही, आणि ज्याच्यामधनं स्थायी भांडवली मालमत्ता किंवा नवीन काही तयार होत नाही, नुसते वाटायचे पैसे. आपलं काय जाते, पब्लिक पैसे पब्लिकचेच पैसे आहेत ते, आणि त्यांनाच वाटायचं आणि मी दिले म्हणून सांगायचं. आता तुम्हाला सांगतो की गिरीश महाजन, त्या गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये काय त्यांचा कार्यक्रम होता, सभा होती का काहीतरी, त्या त्या ठिकाणी त्यांनी एक व्हिडिओ दाखवून शिंदे सेनेवरती काहीतरी आरोप केले, म्हणजे ड्रग्जच्या संदर्भात किंवा काही चुकीच्या उद्योगांच्या संदर्भात. तिथे लोकांनी, शिंदे सेनेच्या लोकांनी थैमान घातलं, जाब विचारलं आणि त्यांना हकलवून लावलं तिकडनं गिरीश महाजनांनी.
या गिरीश महाजनांनी तपोवनामध्ये झाडांची कत्तल केली आणि गिरीश महाजनांच्या बाबतीत तुम्हाला सांगतो की मी नाव घेत नाही कोणाचं, एक नाशिक मधला एक मोठा नेता, उत्तर महाराष्ट्रातला मोठा नेता एका हॉटेलमध्ये होता नाशिकमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये, आणि तिथून म्हणे सगळे सीसीटीव्ही बंद करण्यात आले आणि पैसे वाटणं चालू होतं. कोण करत होतं तुम्ही विचार करा. मुंबईमध्ये गिरणगावामधल्या एका अशाच पंचतारांकित हॉटेलमध्ये कोकणातला एक मोठा नेता, मोठा नेता म्हणजे मोठ्या नेत्याचा मुलगा, तो एका हॉटेलमध्ये तळ ठोकून होता आणि तिथून काय काय चाललं होतं याची चर्चा आहे. आणि आता तुम्हाला सांगतो की जसे अजितदादा भारतीय जनता पक्ष थेट भ्रष्टाचाराचे आरोप करतायत पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये, मग मोहोळ त्यांना उत्तर देतात, गुंडगिरीचे एकमेकाच्या विरोधात आरोप करतात, एकमेकाचे कपडे टाळा टाळा फाडतायत, वस्त्रहरण करतात. आणि हे विरोधक जेव्हा बोलत होते तेव्हा मात्र नाही आम्ही त्यातले नाहीच म्हणून यांचा सगळ्या तिन्ही पक्षांचा आव होता, पवित्रा होता. आता तुम्हाला सांगतो, नाशिकमध्ये याच यांच्यापैकी सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे रिपाईच्या एका कार्यकर्त्यांनी आम आदमी पक्षाच्या उमेदवारावरती बंदूक उगारली. बघा काय चाललंय, कशा प्रकारच्या निवडणुका आहेत या. छत्रपती संभाजीनगरमध्ये बेगमपुरा भाग आहे, तिथे पैसे वाटप झालं आणि सोशल मीडियावर एक लिस्टच टाकण्यात आली कोणाकोणाला पैसे वाटले म्हणून. मग ज्यांची नावं होती त्याला पत्ताच नव्हता तो. मग त्यांनी त्याला जाऊन जाब विचारला त्याला. मग संजय शिरसाटांनी बातम्याच काय सांगितलं, संजय शिरसाट जे मंत्री आहेत, चौकशीचा आदेश दिला. आता निवडणूक आचारसंहिता लागू असताना ते चौकशीचा आदेश निवडणूक आयोग करू शकतो, ते ते देऊ शकत नाही. जर संजय शिरसाटांनी आदेश दिला असं सांगत असतील बातमीत, तर हे पैसे कोणी वाटले असतील याचा विचार करा तुम्ही. शिंदे सेनेच्या विरोधात तिथे भारतीय जनता भारतीय जनता पक्षाचे काही लोक आहेत किंवा दुसरे कोण आहेत माहित नाही मला. नंतर डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक पैसे वाटप करत होते म्हणून शिंदे सेनेच्या लोकांनी त्यांना अडवलं, बडवलं, तुडव तुडव तुडवलं, एका मला वाटतं उमेदवाराच्या यजमानांनाच मारलं आणि मग खुनाचा प्रयत्न वगैरे असे गंभीर गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या नवऱ्याच्या डोकं फोडण्यात आलं आणि हे शिंदे सेनेच्या लोकांनी केल्याचा आरोप आहे आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आता हे सगळं विकसित भारतासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी चाललंय की नाही माहित नाही.
अजून एक, जळगावमध्ये शिंदे सेनेकडूनच पैसे वाटप चालू आहे असा अपेक्ष अपक्ष उमेदवारांनी तक्रार केलेली आहे. नंतर खुद्द एकनाथ खडसे काय म्हणतात, एकनाथ खडसे राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत पक्षात, ते म्हणाले की मला एकनाथ शिंदेचा फोन आला होता आणि ते म्हणाले की नगरपालिकेचे नगरसेवक फुटू शकतात का, म्हणजे सत्तेसाठी फुटू शकतात का. आणि मला वाटतं ते असंही म्हणाले की हे काही मी बोल विचारलोय ते तुम्ही गुलाबराव पाटलांनाही सांगू नका. मी आता तिथे फोडाफोडीसाठी यांचे प्रयत्न चालू आहेत आणि गुलाबराव पाटलांना काही सांगू नका असं का म्हणतायत, जे त्यांच्याच पक्षाचे आहेत, म्हणजे शिंदेच्या, म्हणजे त्यांचा गुलाबरावांवरती विश्वास आहे की नाही हा प्रश्न आहे. नंतर तुम्हाला सांगतो की नवी मुंबईत नेरूळ मध्ये अडीच लाख रुपये जप्त करण्यात आले, मतदारांच्या यादीसह पैसे पकडण्यात आले. नालासोपाऱ्यामध्ये भाजपच्या कोणाकडनं तरी कार्यकर्त्याकडनं दहा लाख रुपये जप्त करण्यात आले. कुठे दारू वाटत असताना जप्त करण्यात आले. आता हे भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना हे सगळे तुफान पैसे वाटतायत आणि आता एकमेकावरतीच वॉच ठेवतात ते, कोण कसे पैसे वाटतायत एकमेकावरती. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेची लढाई जी आहे कल्याण डोंबिवलीत आहे किंवा मला वाटतं मीरा भाईंदरमध्ये आहे, नवी मुंबईत आहे. नवी मुंबईत तर तुम्हाला सांगितलं ganeshnaik भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते, आणि ते तर ठाण्यात आणि पालघरमध्ये जनता दरबार भरवत होते, त्यामुळे शिंदे सेना चिडलेली होती. त्यांनी तर सांगितलं हरामाचा पैसा आहे, जे तो पैसा खातायत त्यांना आम्ही तुरुंगात पाठवू. आता त्यांनी हा जो आरोप केला आहे आणि त्यांनी तर म्हटलं की मी एकनाथ शिंदेनाच तुरुंगात पाठवू पाठवू आम्ही किंवा पाठवायला पाहिजे म्हणून. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या ह्याच्यात किती कटुता आहे बघा. संजय केळकर भाजपचे ठाण्यातले आमदार, मोठे नेते, ते तर सातत्याने ठाणे महानगरपालिकेतल्या शिंदेच्या भ्रष्टाचारावरती आरोप कित्येक वर्ष करतात आणि शेवटी ते म्हणतात की शेवटी आम्हाला पक्षाची चौकट पाळायला लागते. हे पाळायला लागते नाही तर आणखीन सगळ्या भानगडी त्यांनी बाहेर काढल्या असत्या. म्हणजे काय चाललंय बघा. आता हे महाराष्ट्राच्या विकासासाठी चाललंय, हे विकसित भारतासाठी चाललंय, हे वन ट्रिलियन इकॉनॉमीसाठी चाललंय. आणि वन ट्रिलियन इकॉनॉमी होईल तेव्हा होईल महाराष्ट्राची. लोकांना वन लाखो रुपये वाटून त्यांची इकॉनॉमी थोडीशी सुधारून आपल्याला मतं मिळावी यासाठी हे सगळं लक्ष्मी दर्शनाचा प्रयोग चालू आहे.
विरोधी पक्षातल्या लोकांनी कुठे काहीही वाटलेलं नाही असं मी अजिबात म्हणत नाहीये, त्याच्याही बातम्या आलेल्या आहेत, पण जास्त बातम्या आलेल्या आहेत त्या सत्ताधाऱ्यांबद्दल आलेल्या आहेत. जास्त म्हणजे नव्याण्णव टक्के, कारण विरोधी पक्षा विरोधकांकडे पैसेच नाहीत, पैसे नाही आहेत. आणि एक सांगतो, या प्रत्येक पक्षाच्या लोकांची भानगड अशी असते की समजा एखाद्या पक्षाच्या, म्हणजे आता समजा सत्ताधाऱ्यांकडे भरपूर पैसा असतो, त्यांनी वाटायला पैसा दिला की तो त्यापैकी किती वाटला जातोय आणि प्रत्यक्ष खिशात जातोय कोणाच्या. जसं ते छत्रपती संभाजीनगरमधलं एक उदाहरण आहे की वाटले म्हणून सांगितले, सोशल मीडियावर नावासकट यादी टाकली त्या माणसाने, त्याला जाब विचारला, म्हणजे त्यांनी काय स्वतःच खिशात घातली की काय त्यांची नावं टाकून, त्यांना दिलंच नाहीत पैसे. म्हणजे काय काय प्रश्न येतो बघा. हा पैसा जो आहे कॅश, एवढा पैसा हा भ्रष्टाचाराचा पैसा. माझं म्हणणं आहे सर्वसामान्य लोकांनी कुठल्याही पक्षाचा असो, हा भ्रष्टाचाराचा पैसा आहे, हा कॅशचा पैसा आहे, हा काळा पैसा आहे आणि असा पैसा दोन चार हजार रुपयासाठी तुम्ही तुमचे इमान विकू नका. आज विशेषतः सत्ताधाऱ्यांकडनं महाराष्ट्रातल्या हा पैशाचा प्रयोग चाललेला आहे आणि हा पैशाचा प्रयोग आज उद्या होणारच आहे, तेव्हा सावध राहा आणि जे लोक पैसे वाटतील त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करा. पैसे वाटपाच्या आमिषाला बळू बळी पडू नका. तुम्हाला ज्यांचे विचार पटतात त्यांना तुम्ही मतदान केलं पाहिजे, निर्भयपणे मतदान केलं पाहिजे, दहशतीला घाबरून जाता कामा नये, पण मतदानाचा हक्क मात्र बजावला पाहिजे. मुद्दा असा आहे की हा जो मेवा वाटला जातोय आज, त्या मेवा भाऊ जे आहेत महाराष्ट्रात, त्या मेवा भाऊंपासून सावध राहा, त्यांच्या आमिषांना बळी पडू नका. आणि देवाभाऊ काय बोलतायत आणि सत्तेचा कशा वापर करतायत, अजितदादांच्याच एका सल्लागारावर कशी ऍक्शन घेतली गेली हे सगळं तुम्ही बघा. जे देवाभाऊला बोलायचं नसतं त्यासाठी त्यांचे जे लोक आहेत त्यांच्या त्यांच्या छत्राखालचे, त्यांना अंगावरती सोडलं जातं आणि स्वतः मी काहीच बोललो नाही असा पवित्रा घेतला जातो. राज ठाकरे, उद्धव ठाकरे जे मुख्य प्रश्न उपस्थित करतायत त्याला उत्तर न देता भलतंच काहीतरी व्यक्तिगत चिखलफेक करणं हे भाजपचं काम आहे, हे शिंदे सेनेचंही काम आहे. तेव्हा त्या लोकांपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि खरं वास्तव जे आहे, तुम्हाला जे वाटेल मतदारांना ते बघून त्याप्रमाणे मतदान करायला पाहिजे असं मला वाटतं. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून. धन्यवाद.